ए एक वेळा, बी दोन वेळा, सी तीन वेळा, डी चार वेळा. उत्तर आहे बी दोन वेळा. पुढचा प्रश्न, टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आला होता? ए ऑस्ट्रेलिया व न्यूझीलंड, बी भारत व श्रीलंका, सी अमेरिका व वेस्ट इंडीज, डी दक्षिण आफ्रिका व नामिबिया. उत्तर आहे सी अमेरिका व वेस्ट इंडीज. पुढचा प्रश्न, कसारा घाट खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय महामार्गावर आहे? पर्याय पहा, ए मुंबई चेन्नई.